नमस्कार. EPS पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बदलला गेला पेन्शनचा नियम, तर नवीन नियम काय आहेत ते आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. EPS पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक EPFOने जारी केले आहे. म्हणजे आता EPSची सुविधा घेणाऱ्यांना पेन्शनसाठी महिन्याचे 1 किंवा 2 दिवस वाट पाहायची गरज नाही. आता कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शन देखील पगाराप्रमाणेच मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकाच्या खात्यात पेन्शन जमा होईल. आत्तापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम खात्यात जमा होत होती. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. तर पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना काय काय आहेत ते आपण इथे पाहूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून पुनरावलोकन केले गेले आहे आणि RBIच्या निर्देशनानुसार असे ठरवण्यात आले आहे की सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक BRS करून पेन्शन विभागाकडे पाठवावे. औपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाच्या 58व्या वर्षानंतर पेन्शन मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान 10 वर्षे काम करणे बंधनकारक आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केले जातात. EPFमध्ये योगदान देणारे कर्मचारी देखील EPSसाठी पात्र आहेत. तर कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकांसाठी ही एक आनंदाची बातमी. आता पेन्शनसाठी वाट पाहण्याची गरज नाही, तर सर्व पेन्शनधारकांना पेन्शनबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. निवृत्तीवेतनधारकांकडून निवृत्तीवेतनासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने होत होत्या. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रक जारी करून माहिती दिली आहे. असे सांगण्यात येत आहे की कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी हस्तांतरित केली जाईल. अनेक वेळा पेन्शनधारकांना पेन्शन, रजा किंवा इतर कारणांमुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागते. तर परिपत्रकात काय माहिती दिलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रकात म्हटले आहे की वरील सूचनांचे काटेकोर पालन केल्यामुळे सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपल्याला खात्यातील कर्मचारी पेन्शन योजना सुरू करावी. त्यांना आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे किंवा सूचना जारी करावे.
तर यामध्ये पेन्शन वितरित करणाऱ्या बँका जेणेकरून वरील सूचनांची योग्य अंमलबजावणी सुनिश्चित करता येईल. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ही रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होण्याच्या 2 दिवस आधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, अशी सूचना EPFOने आपल्या परिपत्रकात दिलेली आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.